विळद बायपास आणि नगर करमाळा रस्त्याचे लोकार्पण केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते उद्या संपन्न होणार असल्याची माहिती खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिली आहे यामध्ये नगर बायपास या एक्केचाळीस किलोमीटर लांबीच्या रस्त्यासाठी नऊशे कोटी रुपये टप्पा क्रमांक एकमधील अहमदनगर ते घोगरगाव या अडतीस किलोमीटरच्या रस्त्यासाठी नऊशे ऐंशी कोटी रुपये तर टप्पा क्रमांक दोन मधील घोगरगाव ते जिल्हा हद्द या एक्केचाळीस किलोमीटरच्या रस्त्यासाठी एक हजार बत्तीस कोटी रुपयांच्या निधीतून सदरील कामे पूर्ण झाली आहेत यामध्ये टप्पा क्रमांक एक मध्ये पंधरा गावांचा आणि टप्पा क्रमांक दोन मध्ये असल्याची माहिती यावेळी सुजय दिली आहे या रस्ते विकासामुळे अहमदनगर ते सोलापूर प्रवासादरम्यानचा कालावधी कमी होऊन प्रवास करणे सोयीस्कर होणार आहे तसेच या रस्त्यांमुळे आर्थिक विकास होऊन रोजगाराच्या संधी देखील निर्माण होतील या सोबतच शहरातील वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात कमी होईल आणि अहमदनगर जिल्ह्यातील शेतमालाची वाहतूक अधिक सुखकर होईल असे मत खासदार विखेंनी व्यक्त केले आहे